जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जी कालची महत्त्वाची फेज वनमधली पहिली जी यादी सध्या बघा कन्व्हर्जन राऊंड संदर्भात लागली आहे, तर त्या यादीमध्ये ज्या उमेदवारांचं सध्या सिलेक्शन झालं असेल तर त्या उमेदवारांना आपल्या द गुरुजी चॅनलकडनं व टीमकडनं खूप साऱ्या बघा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. तसंच बघा ज्यांचं सध्या काही अंशी सिलेक्शन राहून गेलं असेल तर त्यांनी बघा नाराज व्हायचं कारण नाही, कारण पुढेही अशा ज्या काही भरत्या आहे किंवा जे पुढील राऊंड असेल दहा टक्के असेल किंवा सध्या जे काही माजी सैनिकचा जो राऊंड आहे तर तो सध्या बाकी आहे. तसंच बघा विथ इंटरव्ह्यूचा राऊंड बाकी आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला देखील नक्कीच बघा चान्स हा मिळणार आहे. तसंच बघा ज्यांना अगदी कमी मार्क आहे, म्हणजे ज्यांना सध्या बघा या Tait दोन परीमध्ये सध्या ते कोणत्याही वेळेला बघा कोणत्याही स्तराला सध्या सिलेक्ट ते होऊ शकत नाही, तर अशा उमेदवारांनी धीर न सोडता पुढील जी काही Tait तीन आहे तर त्याच्यावरती सध्या तुम्ही फोकस करा. तर जी महत्त्वाची कालची बुलेटिन होती तर त्याच्यामध्ये एकंदरीत संपूर्ण जे काही भरती प्रक्रियेसंदर्भात सध्या जी डिटेल्स देण्यात आली आहे तर त्याच्यावर आपण सध्या जे काही बुलेटिन पॉईंट आहे तर त्याच्यावरती एकंदरीत बघा नजर हे या ठिकाणी बघा क फिरवणार आहेत. एकंदरीत ह्या लिस्टमध्ये संपूर्ण जे काही डिटेल्स आहे तर ती देण्यात आली आहे. तर आपल्या सर्वांना माहिती आहे का जी सध्या पंचवीस तारखेला म्हणजे पंचवीस दोन दोन हजार चोवीसला यादी पब्लिश झाली होती अकरा हजार पंच्याऐंशी आणि त्याच्यामधून जवळपास आज अखेर सहा हजार एकशे ब्याऐंशी एवढे जे शिक्षक आहेत ते सध्या प्रत्यक्ष बघा रुजू झाले आहे. उर्वरित जे काही शिक्षक आहे फर्स्ट यादीमधले तर त्यांची प्रक्रिया रुजू किंवा त्यांचं जे काही समुपदेशन संदर्भात बघा कार्यवाही सध्या पुढे या ठिकाणी बघा होणार आहे. तसंच बघा सध्या जी महत्त्वाची यादी जी लावण्यात आली आहे Converted यादी संदर्भात, तर त्या यादी संदर्भात जवळपास पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी माजी सैनिक संदर्भात जी चारशे बघा चौऱ्याऐंशी पदे सध्या रिक्त ठेवायची होती, कारण जो जी आर होता तो म्हणजे दहा टक्के सध्या माजी सैनिक संदर्भात जी पदं होती तर ती सध्या बघा रिक्त ठेवायची होती आणि उर्वरित जे संपूर्ण जी पदं आहे तर ती पदं कन्वर्ट करण्यासंदर्भात बघा अनुमती सध्या त्या ठिकाणी देण्यातही आलेली आहे. तर जे माजी सैनिकची जी काही पदं आहे तर ती सध्या जवळपास चारशे चौऱ्याऐंशी जो आकडेवारी ह्या ठिकाणी देण्यात आली आहे चारशे चौऱ्याऐंशी, तर एवढी पदे सध्या बघा रिक्तही ठेवण्यात आली आहे, कारण त्या जी आरमध्ये सध्या दहा टक्के सध्या जे काही राखीव असतात तर ते ठेवण्यासाठी तसं नमूद आहे. त्यानंतर जो काही पुढचा जो पॉईंट ह्याच्यामध्ये देण्यात आला आहे तर माजी सैनिकची जवळपास या ठिकाणी दहा टक्के आपण सांगितल्याप्रमाणे दहा टक्के बघा रिक्त ठेवून तसेच भूकंपग्रस्त या प्रवर्गातील रिक्त जागा ह्या प्रकल्पग्रस्त या प्रवर्गातील पात्र उमेदवारासाठी बघा विचारात घेऊन एकंदरीत विविध प्रवर्गाच्या परस्पर विरोधी मागण्या व शिक्षक पदभरतीचे जे काही निकड लक्षात निकष लक्षात घेता समांतर आरक्षणातील उर्वरित पदे त्या त्या सामाजिक जे काही प्रवर्ग आहे तर त्या सामाजिक प्रवर्गाच्या सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करून पदभरती करण्यात ह्या ठिकाणी बघा आलेली आहे. तर एकंदरीत या ठिकाणी लक्षात येत आहे का ज्या प्रकल्पग्रस्त संदर्भात ज्या जागा होत्या म्हणजे ज्या भूकंपग्रस्त टू प्रकल्पग्रस्त असे जी काही प्रोसेस होती तर ती देखील या ठिकाणी बघा झालेली आहे. तर एकंदरीत रूपांतरित जी फेरी आहे तर आपल्या सर्वांना माहिती आहे का रूपांतर फेरीमध्ये जवळपास ज्या वेकन्सी होत्या तर त्या होत्या पाच हजार सातशे चौदा एवढे रिक्त पदं सध्या बघा होते. त्यापैकी फक्त या ठिकाणी तीन हजार एकशे पन्नास म्हणजे या ठिकाणी जवळपास जी पदं भरण्यात आली आहे तीन हजार एकशे पन्नास पात्र उमेदवारांची सध्या बघा शिफारस ही या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे सध्या शिफारस पाच हजार सातशे चौदामधून तीन हजार एकशे पन्नास एवढ्याच उमेदवारांची शिफारस सध्या झाली आहे. आणि जे उर्वरित सध्या बघा दोन हजार पाचशे चौसष्ट एवढ्या पदांच्या विषयासाठी त्या त्या आरक्षणाचे पात्र उमेदवार ह्या ठिकाणी बघा उपलब्ध न झाल्यामुळे सदर पदे ह्या ठिकाणी रिक्त ठेवण्यात आले आहे किंवा रिक्त सध्या आहे. आणि शिफारस होत असल्याबाबतची जी सविस्तर डिटेल्स आहे तर ती सध्या बघा पहिली ते पाचवी, सहावी, आठवी, नववी, दहावीसाठी बघा किती उमेदवार सध्या शिफारस झाले आहे तर त्याची डिटेल्स या ठिकाणी थोडक्यात आपण बघूया. तर ह्याच्यात बघा पहिली ते पाचवी जो प्राथमिक गट आहे तर त्याच्यासाठी इंग्रजी माध्यमासाठी बघा सातशे दोन उमेदवार, उर्दू माध्यमांसाठी जवळपास पंच्याण्णव, हिंदी माध्यम एक्क्याण्णव, मराठी माध्यमसाठी सातशे साठ, कन्नड माध्यमसाठी नऊ असे बघा या ठिकाणी एक हजार सहाशे सत्तावन्न रिक्त पदावर सध्या उमेदवारांची शिफारस झाली आहे. तर इथं एक लक्षात जर घेतलं तर ह्याच्यामध्ये जे मराठी माध्यमसाठी बघा सातशे साठ पदांचं ह्या ठिकाणी बघा शिफारस झालेली आहे. आणि त्याच्याचबरोबर जे इंग्रजी माध्यम संदर्भात भरपूर ह्या ठिकाणी जागा रिक्त होत्या तर त्या संदर्भात बघा सातशे दोन नंबरवरती सातशे दोन हे जे आहे उमेदवार तर हे फक्त इंग्रजी माध्यमासाठी पहिली ते पाचवी ह्यासाठी बघा शिफारस झालेली आपल्याला ह्याच्यावरनं दिसून येत आहे. म्हणजे जवळपास सोळाशे सत्तावन्न उमेदवारांचं सध्या बघा शिफारस झालेली आहे जिल्हा परिषद प्राथमिक जो काही पहिली ते पाचवी या गटासाठी. त्यानंतर सहावी ते आठवी या गटासाठी जवळपास जे काही गणित आणि विज्ञान संदर्भात ज्या वेकेन्सी होत्या तर आपल्याला माहिती आहे की सहावी ते आठवीसाठी गणित आणि विज्ञानच्या ज्या पोस्ट होत्या तर त्या बऱ्याच मोठ्या प्रमाणावर सध्या रिक्त होत्या. मग त्याच्यामध्ये जवळपास विज्ञान विषयासंदर्भात या ठिकाणी बघा गणित विज्ञान विषयासंदर्भात एक हजार तीनशे ब्याऐंशी एवढे सध्या बघा पोस्ट सध्या भरण्यात आले आहे. सामाजिक शास्त्राच्या सर्वात कमी म्हणजे या ठिकाणी बघा तीनच पोस्ट आहे आणि भाषाचा अठ्ठ्याण्णव पोस्ट अशा जवळपास बघा एक हजार चारशे त्र्याऐंशी एवढ्या रिक्त पदावर सध्या उमेदवारांची शिफारस झाली आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये एक लक्षात येत आहे की जे सामाजिक शास्त्राची जी पदं आहे तर त्या ह्या ठिकाणी फक्त तीनच पदं सध्या कन्वर्ट होऊन उमेदवार त्या ठिकाणी शिफारस झालेली आपल्याला दिसून येत आहे. आणि भाषामध्ये देखील बघा अगदी कमी प्रमाणात म्हणजे सर्व अठ्ठ्याण्णव सध्या बघा पदं त्या ठिकाणी शिफारस झालेली आहे. आणि सर्वात कमी म्हणजे नववी आणि दहावी या गटासाठी जवळपास फक्त दहा रिक्त पदावर सध्या उमेदवारांची शिफारस या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे नववी आणि दहावीचा या ठिकाणी जवळपास जिल्हा परिषद किंवा ज्या महानगरपालिका किंवा इतर ज्या आहे नगर परिषद तर त्याच्यामध्ये फक्त दहा पदांचं या ठिकाणी कन्व्हर्टमध्ये सध्या बघा आली आहे आणि दहाच उमेदवारांना त्या ठिकाणी चान्स हा मिळाला आहे. तर जवळपास ही जी पदं आहे तर ही पदं जे काही पाच हजार सातशे चौदामधून जवळपास तीन हजार एकशे पन्नास एवढेच सध्या बघा भरले गेले आहे आणि सध्या तरी दोन हजार पाचशे चौसष्ट एवढे सध्या बघा उमेदवार त्या ठिकाणी उपलब्ध न झाल्यामुळे त्या त्या सामाजिक आरक्षणाचे <clears throat> म्हणून सध्या बघा एवढे पदं सध्या रिक्त राहून हे गेलेले आहे. तर बऱ्याच ज्या काही कॅटेगरी आहे तर त्या कॅटेगरीचे सध्या बघा जी लास्ट पहिल्या अकरा हजार पंच्याऐंशीमध्ये ज्यांचं बघा कट ऑफ सध्या आली होती तर त्या कट ऑफच्या अगदी बघा त्याच कट ऑफमध्ये सध्या मेरिट आलेली आहे आणि एकही मार्क सध्या त्या ठिकाणी मागे पुढे त्या ठिकाणी बघा हललं नाही. तर अशाच प्रकारच्या जर तुम्हाला बघा ज्या काही निवड यादी संदर्भात जर काही तुम्हाला बघा तक्रारी असेल संबंधित तर त्या तक्रारी जवळपास तुम्हाला दहा दिवसापासून म्हणजे यादी प्रसिद्ध झाल्यापासून दहा दिवसाच्या आत जी या ठिकाणी बघा इजू सॉरी पवित्र दोन हजार बावीस आणि संबंधित जी नवीन बघा ईमेल I D या ठिकाणी देण्यात आली आहे तर त्याच्यावरती तुम्हाला महत्त्वाचं जे काही मेल करून जे पुरावा असेल तर तो सोबत जोडून बघा या ठिकाणी तुम्हाला मेल करू शकतात. काही तक्रारी असेल तर त्या संदर्भात तसं देखील या ठिकाणी सूचना देण्यात आली आहे. स संबंधित जो काही मेल आहे तो प्रत्यक्ष उमेदवारांनीच त्या ठिकाणी करायचा आहे. संघटना संस्था यांनी बघा ईमेल या ठिकाणी पाठवू नये असं देखील म्हणण्यात आलं आहे. तर सदर जी काही पदभरती आहे तर ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की फक्त Converted राऊंड ह्या ठिकाणी बघा यादी आहे आणि जी महत्त्वाची पुढील यादी असणार आहे ती with interview संदर्भात बघा असणार आहे. कारण आता संपूर्ण जो काही उमेदवारांचा फोकस असणार आहे आणि महत्त्वाचं जे काही प्रशासन आयुक्त स्तरावरनं जो फोकस आहे आता जी यादी असणार आहे ती with interview संदर्भात म्हणजे मुलाखत यादी संदर्भात बघा असणार आहे. तर त्या संदर्भात देखील इथं महत्त्वाचं जे काही स्टेटमेंट देण्यात आलं आहे तर ते देखील बघूया. तर ह्याच्यात बघा जे सदर पदभरतीमध्ये मुलाखतीशिवाय भरतीतील जे काही विविध टप्प्यावरील विविध कारणामुळे रिक्त राहिलेली जी पदं आहे तर ती राखून ठेवलेली पदं तसेच मुलाखतीसह पदभरतीतील पदे लवकरात लवकर भरण्याबाबत शासन या ठिकाणी प्रयत्नशील आहे. म्हणजे एकंदरीत आपल्याला या ठिकाणी लक्षात येत आहे की सध्या मुलाखतीचा जो काही राऊंड आहे म्हणजे विथ इंटरव्ह्यूचा राऊंड तर तो देखील बघा येत्या काही दिवसामध्ये सध्या तरी लागू शकतो. तर त्याचं देखील बघा लवकरात लवकर सध्या लावण्यासंदर्भात जाहीर करण्यासंदर्भात प्रशासन जे आहे ते प्रयत्नशील आहे. तर मुलाखत संदर्भात जे उमेदवार सध्या आतुरतेने वाट बघत आहे तर त्यांना देखील बघा योग्य तो काही दिलासा थोड्या दिवसामध्ये सध्या बघा मिळणार आहे. तर मुलाखत संदर्भात देखील राऊंड या ठिकाणी लागणार आहे. आणि जो काही माजी सैनिक संदर्भात सध्या या ठिकाणी बघा स्टेटमेंट देण्यात आलं आहे तर माजी सैनिक समांतर आरक्षणातील जी रिक्त राहिलेल्या जागासाठी माजी सैनिक यांच्या यांच्यासाठी जो स्वतंत्र फेरीचे सध्या आयोजन या ठिकाणी बघा करण्यात येणार आहे. म्हणजे माजी सैनिक संदर्भात सध्या आरक्षणातील रिक्त राहिलेली जी पदं आहे त्या जागासाठी माजी सैनिकच्या सेपरेट म्हणजे या ठिकाणी राऊंड होणार आहे. तर त्या राऊंडमध्ये देखील बघा संबंधित उमेदवारांना सध्या तरी चान्स मिळणार आहे. तर एकंदरीत ह्याच्यामध्ये जर बघितलं तर संपूर्ण जे काही डिटेल्स आहे तर ती सध्या बघा देण्यात आली आहे. तर आशा करूया तुम्हाला जी डिटेल्स असेल तर ती ह्या ठिकाणी बघा समजली असेल. तर जवळपास दोन हजार पाचशे चौसष्ट एवढे जे सध्या रिक्त राहून गेले आहे पदं, कारण त्या ठिकाणी आरक्षणातील पात्र उमेदवार न मिळाल्याने सध्या बघा जवळपास ह्या ठिकाणी पदं ही रिक्त राहून गेली आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये आपण बघू शकतो जवळपास म्हणजे साठ टक्क्यापर्यंत सध्या बघा पदं ह्या ठिकाणी कन्वर्ट होऊन भरली गेली आणि उर्वरित जवळपास चाळीस टक्के जी पदं आहे तर ती पदं सध्या रिक्त राहून गेली. तर ह्याच्यामध्ये उमेदवारांचं ह्या ठिकाणी बघा फार मोठं एक प्रकारे आपण म्हणू शकतो की नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. का संबंधित जी काही पदं असेल, शेवटी जे काही शासनाचं धोरण आहे तर त्या धोरणानुसार या ठिकाणी बघा जे नियम असेल अटी शर्ती त्याच्यानुसारच सध्या जी यादी आहे तर ती कन्वर्ट होऊन सध्या बघा लागली आहे. तर शेवटी ह्याच्यामध्ये जो काही हस्तक्षेप या ठिकाणी मानवी हस्तक्षेप कोणत्याही प्रकारचा नाही, संपूर्ण जे काही ऑनलाईन सिस्टीम कॉम्प्युटर सिस्टीम असल्यामुळे ह्या ठिकाणी तसं नमूद देखील आहे. तर अशा पद्धतीने ही एक सध्या तरी यादी सध्या जाहीर झाली आहे. तर पुन्हा एकदा ज्यांचं सध्या बघा निवड झाली असेल तर त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. ज्यांची निवड झाली नाही किंवा त्यांच्यासाठी बघा पुढे जे काही राऊंड आहे तर त्याच्यामध्ये नक्कीच तुमचं देखील नाव त्या ठिकाणी झळकू शकतं. तर नाराज होण्याचं कोणतंही कारण नाही. आणि अगदी जर कमी मार्क असेल तर तुम्ही Tait तीनसाठी बघा आतापासूनच तयारी सुरू करा, जेणेकरून सध्या जे काही येणारी जी पुढील नवीन जे काही भरती आहे तर त्या भरतीमध्ये तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन होऊ शकतं. तर अशी एक महत्त्वाची अपडेट ही होती. तर अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे महत्त्वाचे लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण फुल जी काही लिस्ट लागली आहे तर त्याचं सर्व कॅटेगरीचा ॲनालिसिस तो व्हिडिओ येणार आहे, तर तो नक्की तुम्ही बघा. तर भेटूया महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.